हॅलो फ्रेंड्स, तुमच्याकडे या भाजीला काय नाव आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आपण भाजी करायला घेऊया. सर्वात प्रथम मी खोबरं, शेंगदाणे लालसर भाजून घेतले. नंतर इथे मी कांदा भाजून घेतलेला आहे. कांदा भाजत असतानाच तव्यावरती हिरव्या दोन तीन मिरच्या घ्यायच्या आहे किंवा तुम्हाला हवे ते तिखट प्रमाणात तुम्ही त्या मिरच्या घेऊ शकता. त्याचबरोबर ह्या वाटणसोबत आपण लसूण आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये फिरून घेणार आहेत. अशा पद्धतीने आपले इथे वाटण तयार झाले. त्यानंतर आपण त्यानंतर आपण आमटी तयार करून घेणार आहोत. कढईमध्ये तेल, जिरे, मोहरी, कोथिंबीर, काळा मसाला, कांदा लसूण मसाला, हळद टाकून छान हलवून घ्यायचं आहे. नंतर आपण त्यात वाटलेलं वाटण टाकणार आहोत. वाटण मिक्स करून झाल्यानंतर आपण आपल्याला हव्या त्या प्रमाणात पाणी टाकणार आहोत. नंतर मीठ. आमटी उकळेपर्यंत आपण एका बाजूला बेसन पीठ, लाल तिखट, हळद, ओवा, मीठ, कोथिंबीर हे सर्व पाणी टाकून एकत्र करून घेणार आहोत. अगदी भज्याला सोडतो असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे पीठ तयार झालं की आमटीला उकळी आली का आपण हे पिठाचे भजे जसे सोडतो आपण तसेच आपण याच्यामध्ये सोडणार आहोत. तर अशा पद्धतीने आपली तयार झालेली डुबुक वड्यांची आमटी. तुमच्याकडे डुबुक वड्यांची आमटी कोणत्या पद्धतीने करतात ते आम्हालाही कळवा. अशाच नवीन पद्धतीचे receipe पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.